शिवछत्रपतींच्या स्वराज्याभिषेक सोहळ्याचा साक्षीदार असलेला रायगड हा मराठी मनाचा मानबिंदू. रायगडाबरोबरच हरिहरेश्वर, श्रीवर्धन, महाड, अलिबाग, मुरुड जंजिरा अशी एकाहून एक पर्यटन स्थळे असलेला रायगड म्हणजे महाराष्ट्रातील महत्त्वाचा पर्यटन जिल्हा. वर्षभर देशी विदेशी पर्यटक मोठ्या संख्येने इथे येतात. कोकण रेल्वे हा इथं येण्यासाठीचा मुख्य पर्याय. रायगडमधल्या महाड तालुक्यातलं वीर हे एक प्रमुख रेल्वे स्टेशन आहे. गेल्या काही वर्षात स्टेशन परिसरातला बकालपणा, जुनाट स्वच्छतागृहे, पार्किंगची असुविधा, स्टेशन बाहेर रस्त्यावर असलेले खड्डे हे चित्र पर्यटकांना अस्वस्थ करत होतं. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी अमृत भारत योजनेअंतर्गत देशातील पाचशे आठ रेल्वे स्टेशनचा पुनर्विकास करण्याचा संकल्प केला. याच प्रेरणेतून कोकणचे सुपुत्र आणि महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार श्रीयुत ravindra chavan यांनी कोकण रेल्वे मार्गावरील पस्तीस रेल्वे स्टेशनपैकी बारा प्रमुख रेल्वे स्टेशन परिसरांचा एअरपोर्टच्या धर्तीवर कायापालट करण्याचा निश्चय केला. गेल्या वर्षी आठ ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी बारा स्टेशन परिसरांच्या सुशोभीकरण प्रकल्पाचं भूमिपूजन झालं आणि रविदादांच्या दूरदर्शी आणि गतिशील नेतृत्वाखाली वर्षभरातच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सिंधुदुर्ग, सावंतवाडी आणि कणकवली या तीन तर रायगडमधील कोलाड आणि वीर या दोन रेल्वे स्टेशन परिसरांच्या पुनर्विकासाचं काम पूर्ण झालं. सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गणेश स्थापनेच्या आदल्या दिवशी वीर रेल्वे स्टेशन परिसरातील विकास कामांचं लोकार्पण होणार आहे. स्टेशन परिसरातील अतिक्रमण काढून हा परिसर आता स्वच्छ, सुंदर आणि सुशोभित करण्यात आला आहे. स्टेशनवर रायगड किल्ल्याच्या प्रवेशद्वाराचं पेंटिंग, आकर्षक विद्युत रोषणाई, भव्य कमान, माहिती फलक, प्रवाशांना पिकअप आणि ड्रॉपसाठी स्वतंत्र पॉइंट तयार करण्यात आले आहेत.
नेहमी इथे ट्रॅव्हल करतो एक विकेंडला, तेव्हा आम्हाला खूप प्रॉब्लेम्स व्हायचे ट्रॅव्हलिंग म्हणजे गाड्या नसायच्या, वॉशरूम्स नसायच्या आणि आता इथे वॉशरूम फॅसिलिटीज अवेलेबल आहेत. प्लस तुम्ही बघू शकता इथे गाड्या देखील आहेत. सो आम्ही आता नेहमी येऊ शकतो, रात्री प्रवास करू शकतो. So thank you so much.
प्रवाशांना बसण्याची व्यवस्था, स्वच्छतागृहे, दुचाकी चारचाकी वाहनांसाठी स्वतंत्र पार्किंग व्यवस्था आदी सुविधा देण्यात आल्या आहेत. स्टेशन परिसरात नयनरम्य गार्डनही तयार करण्यात आले आहे. त्यामुळे वीर रेल्वे स्टेशन परिसराचा अक्षरशः कायापालट झाला आहे.
तर वीरची परिस्थिती अशी होती की कोणाला कळायचंच नाही की ते वीर स्टेशन आहे की नाही. आणि आत्ताचं स्टेशन असं आहे की बापरे, स्टेशनला हायवेवरून राईट टर्न मारल्या मारल्याच कळतच नाही, एवढं सुंदर आहे. शौचालय, पार्किंग, राहण्याची सोय, खाण्याची सोय, म्हणजे एवढ्या सुंदर सुविधा केल्या आहे. एवढं याचं ड्रास्टिक चेंज आणि याचं परिवर्तन झालेलं आहे.
स्टेशन हे कोणालाच माहिती नव्हतं, कुठे दिसायचं सुद्धा नाही की वीर रेल्वे स्टेशन कुठे आहे म्हणून.
लोक जायचे, पब्लिक जात होते, हायवेने जात होते, पण त्यांना समजायचं नाही की रेल्वे स्टेशन कुठे आहे. तर आता ही जी डेव्हलपमेंट झाली आहे ही खूप खूप चांगल्या प्रमाणात झाली आहे. आणि ह्या डेव्हलपमेंटच्या मागे जे पी डब्ल्यू डी ऑफिसर्स आहेत जेव्हा किंवा एम एल एज आहेत, मी त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी वीर रेल्वे स्टेशन एवढं चांगल्यापणे सुशोभीकरण केलेलं आहे वीर रेल्वे स्टेशनचं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
हे काम युद्ध पातळीवर पूर्णत्वास नेण्यास रविदादांना मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं पाठबळ लाभलं. यासोबतच सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची त्यांना लाभलेली साथ देखील मोलाची आहे. वीर रेल्वे स्टेशनचं हे बदललेलं रूप गणेशोत्सव आणि शिमग्याला घराकडे येणाऱ्या कोकणवासियांना आनंद देईल. आता कोकण रेल्वेच्या माध्यमातून रायगडला येणाऱ्या पर्यटकांना या स्टेशनवर एक सुखद अनुभव मिळेल आणि रायगडच्या विकासालाही गती मिळेल.